भंडारा जिल्ह्यातील खमारी गावात गेल्या पन्नास वर्षापासून सुरू असलेल्या नाल्यांच्या समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे ग्रामस्थांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला होता. पावसाळ्यात मुख्य नाला सतत ओव्हरफ्लो होत असल्याने गावातील रहदारी मार्ग बंद होतोय, ज्याचा फटका शाळकरी मुलं, शेतकरी आणि कामगारांना बसतोय. सततच्या पावसाने गाव पुन्हा पूरस्थितीत सापडले असून लोकांना प्रवासात अनेक अडचणी येत आहेत. प्रशासनाने या गंभीर समस्येचे तातडीने समाधान करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून पुन्हा एकदा केली जात आहे.
भंडारा जिल्ह्यातील अनेक गावात संततधार पावसाने कुठे आनंद तर अनेक शेतकऱ्यांचे नुकसान सुद्धा झाले. अशात अनेक नदी नाल्यांना पूर सुद्धा आला. याच दरम्यान खमारी गावात पन्नास वर्षांपासून नाल्याची समस्या असताना प्रशासन मात्र दुर्लक्ष करीत आहे. नाल्यांच्या समस्याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे याच नाल्याला पूर आल्याने त्याचा अनेकांना फटका बसलाय. अशाने ग्रामस्थांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला होता. पावसाळ्यात मुख्य नाला सतत ओव्हरफ्लो होत असल्याने गावातील रहदारी मार्ग बंद होतो, ज्याचा फटका शाळकरी मुलं, शेतकरी आणि कामगारांना बसतो. सततच्या पावसाने गाव पुन्हा पूरस्थितीत सापडले असून लोकांना प्रवासात अनेक अडचणी येत आहेत. प्रशासनाने या गंभीर समस्येचे तातडीने समाधान करावे अशी मागणी ग्रामस्थांनी पुन्हा एकदा केली आहे.